राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सहजीवन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने कसबे डिग्रज येथे भव्य आदर्श माता सत्कार सोहळा रविवार दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे माननीय जयंतराव पाटील, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र. समारंभाचे अध्यक्ष शाहीन नबीलाल शेख, पत्रकार तथा माहिती अधिकार व्याख्याते. समारंभाचे व्याख्याते माननीय विजयराव आवटे, राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित. तसेच स्वागतोत्सुक माननीय मोहम्मद हनीफ खाटेक, अध्यक्ष, माननीय सुरेखा शाईन शेख, उपाध्यक्ष, माननीय कुमार जयवंत लोंढे, खजिनदार, माननीय श्रीमती स्नेहा सुनील सुतार, सेक्रेटरी, माननीय श्रीमती रेखा शशिकांत कसबेकर, सदस्य, माननीय श्रीमती जरीना निजाम ढगे, सदस्य, माननीय श्रीमती सुनंदा अशोक लोंढे, सदस्य असणार आहेत. या कार्यक्रमाचे ठिकाण आदिनाथ भवन, कसबे डिग्रज, मुलींच्या शाळेजवळ. तरी कार्यक्रमासाठी तालुक्यातील व जिल्ह्यातील तसेच गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सहजीवन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था कसबे डिग्रज यांच्या वतीने करण्यात आले आहे.